नमस्कार, Madhuban Gardenमध्ये आपलं स्वागत. मंडळी, आज आमच्याकडे जेवणाला मस्तपैकी वांगी आणि दाल. एकच मिनिट हां, लवकरच आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. झालंच बघा, आता फक्त थोडीशी कसुरी मेथी टाकूयात. आहा, मस्त सुगंध. कसुरी मेथीमुळे पदार्थांना चव आणि सुगंध येतो हे तुम्हाला माहिती आहेच. आणि ही कसुरी मेथी तर माझ्या बागेतील आहे बरं का, आणि अगदी ओरिजिनल. ओरिजिनल म्हणजे आपल्या देशात जिथे उच्च प्रतीची कसुरी मेथी मिळते, पिकते, इनडायरेक्टली तिथूनच याचे बियाणे मागवले आहेत म्हटलं तरी चालेल. मंडळी, आजचा विषय तुम्ही ओळखलाच आहे, कसुरी मेथी. कस्तुरी नव्हे, कसुरी. हो, तुम्हाला माहिती आहे कसुरी, पण त्यांना माहिती नाही ना, म्हणून सांगितलं. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक विनंती करते की आपण माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर प्लीज आत्ताच सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटनवर क्लिक करायलाही विसरू नका, म्हणजे माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. धन्यवाद. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये कसुरी मेथीच्या बिया पेरण्यापासून ऊन, पाणी, कापणी आणि उपयोग याबद्दल जाणून घेऊया. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये कसुरी मेथीच्या बियांची पेरणी करायची असते. नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात कमळप्रेमी सतीशजी गदिया सरांकडून मला कसुरी मेथीच्या बिया मिळाल्या. त्यांनी मागच्या वर्षी जयपूर, राजस्थान इथून त्या मागवल्या होत्या. त्याचं एक पीक काढून बिया तयार केल्या, त्यातल्याच या काही बिया आहेत. बिया पेरण्याआधी वाफा तयार करून घ्यायला हवा. पांढऱ्या झेंडूची झाडे काढून जमीन उकरून घेतली. माती 4-8 दिवस तशीच सुकू दिली. त्यात शेणखत आणि थोडीशी वाळू टाकून सगळीकडे पसरवलं आहे. वाळू मिश्रित मातीमध्ये कसुरी मेथी चांगली उगवते. वाळू खारट असेल तर मेथी अजूनच चांगली उगवते. तुम्हाला सांगू काय, मी एक पाहिले की कसुरी मेथी या शब्दातील कसुरी म्हणजे नेमकं काय आहे हेच मुळी बऱ्याच जणांना माहिती नाहीये. कुठल्याही मेथीच्या सुकवलेल्या पानांना कसुरी मेथी म्हणतात असंच अनेकांना वाटतं. लेकिन हाँ, इसमें मेथी का कुछ भी कसूर नहीं है. मी सांगते ना, कुठल्याही मेथीची पाने वाळवली की कसुरी मेथी तयार झाली असं नाही. कसुरी मेथी ही वेगळी असते. आता तिला कसुरी हे नाव का पडलं, तर पाकिस्तानमध्ये कसूर नावाच्या प्रांतात ही मेथी सर्वाधिक पिकते, त्यावरून कसुरी मेथी जगप्रसिद्ध झाली आहे. कसुरी मेथीलाच पानमेथी असंही म्हणतात. आपल्या देशात राजस्थानमधील नागौर आणि पंजाबमध्येही कसुरी मेथीचं उत्पादन घेतलं जातं. मेथीची पाने आणि बिया यातूनच तिथे भरपूर उत्पन्न मिळते. असो, नेहमीची मेथी आणि कसुरी मेथी या दोन्हींच्या बियांमध्ये सुद्धा फरक आहे. हे पहा, मी दाखवते. हे आपल्या नेहमीच्या मेथीचे बी, रंग पिवळसर आणि आकारही या बियांपेक्षा मोठा आहे. आणि हे कसुरी मेथीचे बी पहा, किती बारीक आहेत पहा, आणि रंगही थोडा डार्क तपकिरी वाटतो. याची पाने, देठ यातही फरक आहे, तो नंतर बघूयाच. चला त्याआधी मेथी तर पेरूया. इथे एका वाफ्यात लावायची असल्यामुळे मी छोट्या छोट्या सऱ्या पाडून छोटे बांध तयार करून घेतले आहेत आणि त्यावर मेथी पेरणार आहे. बांधावर पेरली की मुळ्यांना आधार मिळतो. झाल्या बिया पेरून. जास्त प्रमाणात पेरायची असेल तर ही पेरणी बिया पसरून टाकून सुद्धा करता येते, अशीच केली जाते. मात्र पेरल्यानंतर त्यावर 1 इंचभर तरी मातीचा थर आला पाहिजे. पानांमधील फरक लक्षात यावा म्हणून मी साध्या मेथीच्या बियाही आत्ता पेरत आहे. तुलनेसाठी एकाच वेळी दोन्ही गोष्टी समोर असल्या की बरं असतं, नाही का? बिया पेरल्यानंतर तिसऱ्याच दिवशी मेथी उगवलेली दिसत आहे. या मेथीला पाणी जास्त लागत नाही. माझ्या बागकामात सगळेच मला मदत करतात. 8 दिवसानंतर दिलेलं पाणी व्यवस्थित जात आहे की नाही याची छान देखरेख चालू आहे. त्यामुळे आपल्याला फारसं टेन्शन घेण्याचं कारण नाही. 5 ते 8 दिवसानंतरची मेथी, 2-3 पानांची कोवळी मेथी किती मस्त दिसत आहे बघा. आणि ही आहे 8 दिवसांची साधी मेथी. ही मेथी कसुरी मेथीच्या तुलनेत फास्ट वाढते आणि उंचही होते. शक्यतो साध्या मेथीच्या हिरव्या पानांचा आहारात उपयोग केला जातो आणि कसुरी मेथी मात्र पाने वाळवून वापरली जाते. ती मुख्यतः पंजाबी डिशेसमध्ये वापरली जाते. पराठे, कढी आणि इतर पदार्थातही वापरू शकता. आणि असंही काही नाही की पाने वाळवूनच वापरली पाहिजेत. याच्याही हिरव्या पानांची भाजी, पराठे, गरगटा असे पदार्थ करू शकता. 15 दिवसांची चिमुकली मेथी. इथे तुम्हाला दोन्ही भाज्यांमधील फरक दिसेल. मंडळी, आता मेथी पेरून महिना होत आला. आता यातला फरक ओळखणं अजून सोपं जाईल. दोन्ही प्रकारची मेथी तुमच्या समोर आहे. आता याच्या देठातील फरक बघा. साध्या मेथीचा देठ जाड आहे आणि कसुरी मेथीचा एकदम पातळ बारीक. आणि मुख्य फरक पानांमध्ये आहे. साध्या मेथीची पाने थोडीशी लांबट आहेत आणि कसुरी मेथीची पाने गोल आहेत.
ही पाने एकदम मऊ मुलायम लागतात. आता तुम्ही अगदी सहज कसुरी मेथी ओळखू शकाल, हो ना? आता मेथी महिनाभराची झाली, सो आज मी थोडीशी मेथी खुडणार आहे. या पानमेथीची पहिली खुडणी पेरणीनंतर 30 ते 40 दिवसांनी करायची असते आणि नंतर साधारण 10-10 दिवसाच्या अंतराने पाने खुडायची असतात. पुढची खुडणी करायची असते. अशा प्रकारे आपण 6-7 वेळा पाने काढू शकतो. मोसम ठीक असेल तर अगदी 10 वेळासुद्धा ही खुडणी करता येते. त्यानंतर मात्र फुले येऊ लागली की खुडणी बंद करावी आणि बियांसाठी मेथी तशीच वाढू द्यावी. चला, एवढी मेथी पुरेशी आहे. मेथीची फक्त पाने घ्यायची आहेत, देठ नको. असे काही देठ असतील तर ते काढून टाका. आता पाण्याखाली स्वच्छ धुवून घेऊया आणि पाणी गळण्यासाठी तशीच ठेवून देऊया. कॉटनच्या कापडामध्ये बांधून ठेवूया, जेणेकरून उरले सुरले सगळे पाणी टिपले जाईल. 1-2 तासानंतर उन्हात वाळवायला ठेवूया. कडक उन्हात कमीत कमी 2 दिवस ही मेथी वाळू द्या. अगदी कुरकुरीत झाली पाहिजे. पाने हातात घेऊन ती कुस्करल्यावर लगेच बारीक झाली तर कसुरी मेथी तयार झाली असं समजावं. त्यानंतर ती एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवू शकता, वर्षभर टिकते. किंवा इन्स्टंट बनवायची असेल तर ओव्हनमध्ये 5 मिनिटात तयार होते. चला, कसुरी मेथी तर तयार झाली. रोजच्या आहारात भाजी, आमटी, रोटी, पराठे, स्नॅक्स कशातही वापरू शकता. मुख्यतः स्वादासाठी असलेल्या या मेथीमध्ये अँटीऑक्सिडंट, मिनरल्स, विटॅमिन्स, कॅल्शियम आणि आयर्न असते. याशिवाय यामध्ये कार्बोहायड्रेट्स आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. कसुरी मेथीमधील पोषक तत्व शरीराला बॅक्टेरिया आणि फंगल इन्फेक्शनशी लढण्यास मदत करतात. कसुरी मेथीमध्ये हीलिंग इफेक्ट्स असतात की जे शरीराला आलेली सूज आणि जखम बरी करतात. अर्थात आहारात स्वाद सुगंधासाठी वापरताना आपण यांचा विचार करत नाही, हा भाग वेगळा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.